नमस्कार अ, क्रीडा रसिकांनो, भारतीय जन- जनता पार्टी पुरस्कृत अ, चार दिवस रात्री या क्रिकेटच्या स्पर्धा आपण अ, नारपोलीच्या मैदानावर एन्जॉय करणार आहोत, अ, ज्याची तारीख आहे दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस. नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तीन जानेवारी दोन हजार चोवीस ते सहा जानेवारी दोन हजार चोवीस या चार दिवस रात्री क्रिकेटच्या स्पर्धा, ज्याचं प्रथम पारितोषिक असणार आहे तब्बल एक लाख रुपये, द्वितीय पारितोषिक आपण पन्नास हजार रुपये, तृतीय पारितोषिक पंचवीस हजार रुपये, चतुर्थ पारितोषिक अ, पंचवीस हजार रुपये आणि पंचम पारितोषिक पंचवीस हजार रुपये अशी पाच पारितोषिक आपण अ, इथे पाहणार आहोत, ज्यामध्ये man of the series, player of the टुर्नामेंटसाठी आपण सरप्राईज गिफ्ट आणि उत्कृष्ट फलंदाजासाठी कूलर असणार आहे, क्षेत्ररक्षकासाठी शूज असणार आहेत आणि सरपंच, उपसरपंच व सदस्य चषक दोन हजार चो चोवीस या नावानं ही स्पर्धा ओळखली जाणार आहे. सुरुवात असणार आहे तीन एक दोन हजार चोवीस म्हणजे तीन जानेवारी दोन हजार चोवीसला पहिला दिवस आपल्याला पाहायला मिळेल. तर अ, सर्वप्रथम या स्पर्धेमध्ये चाळीस ग्रामीण संघ अ, इथे पार्टिसिपेट करणार आहेत. त्या चाळीस ग्रामीण संघांना आपण हार्दिक शुभेच्छा देऊयात आणि या स्पर्धेच्या लॉट्स म्हणजे लाईव्ह लॉटच्या कार्यक्रमासाठी आपण इथे एकत्रित जमलेलो आहोत. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा चार दिवसामध्ये चाळीस ग्रामीण संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आणि अ, सरपंच, उपसरपंच व सदस्य अर्थातच सौभाग्यवती तेजस्वी आतर आत्माराम पाटील ज्या सोमटणे ग्रामपंचायतीच्या थेट सरपंच म्हणून इन- त्यांच्या नावाने ही स्पर्धा आणि सौभाग्यवती दीपा दीपक पाटील उपसरपंच आहेत सोमटणे ग्रामपंचायतीच्या, त्यांच्या माध्यमातून आणि सौभाग्यवती सुवर्णा रवींद्र कांबळे सदस्य आहेत, सौभाग्यवती रजनी मुंडे याही सोमटणे ग्रामपंचायतीच्या सदस्य आहेत, अ, माननीय श्री विशाल पाटील सदस्य आहेत सोमटणे ग्रामपंचायतीचे, त्यानंतर आंबो मुंडे हे हेही सदस्य आहेत आणि अविनाश मुंडे या लोकांच्या नावाने, या सदस्य आणि सरपंचांच्या नावाने ही स्पर्धा ओळखली जाईल. खूप मोठी मानाची स्पर्धा म्हणून दरवर्षी आपल्या भेटीला ही स्पर्धा येते. यावेळेला काहीतरी वेगळं आयोजन आहे आणि वेगळं आणि उत्कृष्ट दर्जाचं आयोजन करण्याचं या संपूर्ण आयोजकांनी इथं योजलेलं आहे, ज्यामध्ये आयोजक आपण पाहू शकाल नरेंद्र म्हस्कर, प्रकाश पाटील, योगेश म्हस्कर, वासुदेव पाटील, धर्मेंद्र कुरंगळे, प्रीतम म्हस्कर आणि त्यांची संपूर्ण टीम या चार दिवसीय क्रिकेट स्पर्धेला खूप मोठी मेहनत घेणार आहे आणि या स्पर्धेसाठी आपण आवर्जून इथे भेट द्याल. आपण आता लाईव्ह लॉट्सकडे चालणार आहोत. पहिला दिवस आहे ए लॉट, तीन जानेवारी दोन हजार चोवीस. नवीन वर्षाची सुरुवात तीन तारखेला या स्पर्धेच्या माध्यमातून आपण करणार आहोत आणि त्या लाईव्ह लॉटचं आपण थेट प्रक्षेपण सग सगळ्या कर्णधारांना आणि त्यांचे जे सह सहकारी असतील ते जर लाईव्हमध्ये असतील तर त्यांनी जरूर या लाईव्ह लॉटकडे लक्ष द्यावे आणि त्या त्या वेळेवर आपण इथे हजर व्हावे. ही स्पर्धा बरोबर दुपारी तीन वाजता सुरू होणार आहे. डे आणि नाईट स्पर्धेचं आयोजन आहे, त्यामुळे दुपारी बरोबर तीन वाजता पहिला बॉल पडला जाईल. सगळ्या संघनायकांनी याची नोंद घ्यायची आणि पहिल्या चिठ्ठीकडे आपण वळणार आहोत. ए लॉटच्या पहिल्या चिठ्ठीकडे. पहिली चिठ्ठी अर्थातच योगेश म्हस्कर यांच्या माध्यमातून ही पहिली चिठ्ठी आपल्याला पाहायला मिळेल आणि पहिली चिठ्ठी आपल्याला स्क्रीनवर कॅमेरावर दिसेल. बोनकोडे इलेव्हन बोनकोडे आणि सावळे हा प ही पहिली मॅच असणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, पहिली मॅच बोनकडे बोनकडे इलेव्हन बोनकोडे आणि सावळे या दोन टीममध्ये पहिल्या दिवसाची पहिली मॅच. आता आपण दुसऱ्या मॅचकडे चालणार आहोत. पहिल्या दिवसामध्ये अर्थातच तीन जानेवारी दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या मॅचकडे आपण आपण जाणार आहोत. दोन संघ इथे निवडले गेलेले आहेत. स्क्रीनवर आपल्याला लवकरच कामोठे संघ आहे आणि कामोठे विपक्ष खेळणारी बामण डोंगरी संघ आपण पाहू शकता. स्क्रीनवर आपल्याला ते दोन संघ पाहायला मिळतील. कामोठे, बारक्या गामळे आणि तेजस म्हात्रे याची टीम आपल्याला पाहायला मिळेल. दुसरा सामना, तिसरा सामना आपल्याला पाहायला मिळेल. एक गटातला तिसरा सामना आपल्या समोर येणार आहे. चांभार्ली चांभार्ली संघ आहे रसायनी विभागातला हा आणि आर सी सी पेठ रात्रीचे काजवे म्हणून ज्यांचं नाव प्रचलित आहेत आणि रात्रीच्या क्रिकेटमधले हे दोन्ही मातबर संघ आपल्याला पाहायला मिळतील. या दोन संघांनाही शुभेच्छा देऊया. आणि शेवटची मॅच तीन तारखेची शेवटची मॅच पहिल्या दिवसाची आपल्याला पाहायला मिळेल आणि ती लाईव्ह थ्रेट प्रक्षेपणाच्या माध्यमातून शेवटचा लॉस लॉट उचलला जातोय. आणि शेवटच्या मॅच मधला पहिली पहिला संघ असणार आहे समिधा नागाव आणि भंगारपाडा या दोन संघांना आपण पहिल्या दिवसामधल्या शेवटच्या लॉटसाठी पाहणार आहोत. समिधा आणि भंगारपाडा, समिधा नागाव आणि भंगारपाडा. सगळ्या कर्णधारांना याची नोंद झाली असेल, सगळ्या कर्णधारांना याची माहिती पोचली असेल असं मी जाहीर करून पुढच्या लॉट्सकडे म्हणजे अर्थातच अर्थातच आपण जाणार आहोत चार एक दोन हजार चोवीस म्हणजे चार जानेवारी दोन हजार चोवीस नवीन वर्षाचं, माफ करा, चार जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे सी लॉट असणार आहे. दुसऱ्या दिवशी सी सी लॉट असणार आहे आणि या सी लॉटमध्ये सगळ्यांनी जाणीवपूर्वक इथं ऐकायचं आहे की सी लॉट्समध्ये सी सी प्लस ई लॉटचे चार टीम खेळणार आहेत. या गोष्टीचा आपण जरूर आवर्जून या गोष्टीची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली जाते. सी लॉट असणार आहे चार एक दोन हजार चोवीस, अर्थात चार जानेवारी दोन हजार चोवीसचा सी लॉट आपण पाहाल, प्लस ई लॉटचे चार संघ खेळणार आहेत. तर सी लॉट दुसरा दिवस आपण पाहणार आहोत सी सी लॉटचा पहिली मॅच आपल्याला इथे,
ईच्या चार काढू पहिले सी लॉट मधले.
हा पहिल्या सी लॉट मधल्या ईच्या चार संघांना आपण इथे चार संघांची जे लाईव्ह लॉटच्या माध्यमातून आपण इथे उडवण्यात येईल. नक्कीच आपण पहिल्या दोन संघांकडे जाणार आहोत. दुसऱ्या दिवशी आपण ई लॉट मधल्या पहिल्या चार संघांचं इथे लाईव्ह लॉटच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहिले दोन संघ आपल्याला पाहायला मिळतील. दोन संघांमध्ये पहिली मॅच आपल्याला पाहायला मिळेल. अर्थातच दुसरा दिवस आहे भातानपाडा विरुद्ध चिक चिखले, भातानपाडा विरुद्ध चिखले या दोन संघांमध्ये पहिली मॅच आपल्याला पाहायला मिळेल. आणि आता दुसरी मॅच कडे आपण जाणार आहोत. चार जानेवारी दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या मॅच कडे आपल्याला जायचं आहे आणि नक्कीच लकी ड्रॉच्या माध्यमातून या स्पर्धा आपल्या समोर येतील. सिद्धी करवले बी आणि डेरवली अतुल, सिद्धी करवले बी आणि डेरवली अतुल या दोन संघांमध्ये ही दुसरी मॅच आपण दुसऱ्या दिवशी एन्जॉय करणार आहोत. तिसऱ्या दिवशीची मॅच, तिसरी मॅच आपण
नाही नाही थांब आता, या या चार चार याच्या चार झाले आता.
त्यानंतर आपण सी लॉट मधल्या चार टीम, नक्कीच आपण सी लॉट मधल्या चार टीम इथे पाहणार आहोत. कारण दुसऱ्या दिवशी मित्रांनो कन्फ्युजन व्हायला नको. दुसऱ्या दिवशी आपल्याला सी लॉट मधले C lot plus E lot मधले चार संघ खेळवायचे आहेत. आपण ई लॉट मधले चार संघ पाहिले, आता सी लॉट मधले चार संघ आपण पाहणार आहोत. पहिल्या दोन चिठ्ठ्या इथे पाहायला मिळतील. पहिल्या दोन चिठ्ठ्यांमध्ये सी लॉट मधले आठ संघ खेळणार आहेत, म्हणजे टोटल या दिवसामध्ये बारा. कोपर कोपर हा संघ असणार आहे आणि दुसऱ्या टीमकडे आपण पाहिलं तर शेलू, कर्जत तालुक्यातील हा संघ असणार आहे. शेलू आणि कोपर या दोन संघांमध्ये ही मॅच आपल्याला पाहायला मिळेल. दुसरा दुसऱ्या सामन्याकडे आपण इथे जाणार आहोत. दुसऱ्या दोन चिठ्ठ्या इथे ड्रॉच्या माध्यमातून आपल्या समोर येतील, स्क्रीनच्या समोर येतील. उत्कर्ष सावळे आणि त्याच्या विपक्ष असणारे कडाव. उत्कर्ष सावळे आणि कडाव या दोन टीम मधली ही मॅच आपल्याला पाहायला मिळेल. दुसऱ्या क्रमांकाची मॅच असणार आहे सी लॉट मधल्या आठ संघांमधली आणि तिसऱ्या क्रमांकाची मॅच आपण इथे नक्कीच पाहणार आहोत. स्क्रीनवर आपल्या जरूर येईल. आणि पहिला संघ असणार आहे चिरले, उरण चिरले आणि आर सी सी रिस या दोन संघांमध्ये ही मॅच पाहायला मिळेल. त्यानंतर आपण पुढच्या मॅचकडे जाणार आहोत. मला वाटतं सी लॉट मधल्या आठच्या गटामधली शेवटची मॅच, हाल विरुद्ध प्रियदर्शनी बेलापूर. हाल विरुद्ध प्रियदर्शनी बेलापूर या संघामधली ही सी एल सी लॉट मधली आठच्या गटामधली शेवटची मॅच. आता आपल्याला दुसरा दिवस आपल्याला पूर्णपणे पाहायला मिळाला. आता आपण तिसऱ्या दिवसाकडे अर्थातच डी लॉट पाच जानेवारी दोन हजार चोवीस या लॉटकडे जाणार आहोत, ज्यामध्ये डी प्लस ई लॉटचे चार संघ म्हणजे डी लॉटचे आठ संघ आणि ई लॉटचे चार संघ अशा पद्धतीने या दिवसामध्ये आपल्याला बारा संघ पाहायला मिळतील आणि त्याचा ड्रॉ आपण इथे पाहणार आहोत. आता ई लॉटचे चार संघांची पहिली आपण सोडत करणार आहोत. पहिला संघ असणार आहे, पहिला संघ पाहायला मिळेल बोरले आणि विपक्ष जाताडे, संदेश पाटील आणि जाताडे संघ. अर्थातच या स्पर्धेमध्ये ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून ही आणि त्यांचा संघ आपल्याला पाहायला मिळेल. दुसरा संघ, दुसरा ड्रॉ आपल्याला स्क्रीनच्या समोर पाहायला मिळेल. दुसरा ड्रॉ आपल्या समोर येतोय. पाच तारखेचा हा दुसरा ड्रॉ आपल्याला पाहायला मिळेल. दहिवली आणि गिरवले या दोन संघांमध्ये हा शेवटची म्हणजे ई लॉट ई लॉट मधली शेवटची मॅच पाच तारखेची. आणि आता आपण डी लॉट मधल्या संघांकडे जाणार आहोत. अर्थातच पाच तारखेच्या पाच जानेवारी दोन हजार चोवीसच्या आठ संघांकडे जाणार आहोत. तर चला, पहिल्या दोन चिठ्ठ्या आपल्या समोर येतील. पहिल्या दोन चिठ्ठ्या आपल्या समोर येतील, स्क्रीनवर आपल्याला पाहायला मिळतील. कैरे विरुद्ध रांजणपाडा या दोन टीम मध्ये आपल्याला फाईट पाहायला मिळेल. कैरे विरुद्ध रांजणपाडा. दुसऱ्या मॅच कडे आपण जाणार आहोत आणि दुसऱ्या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळतील दोन संघ.
ज्यामध्ये उमरोली विपक्ष कोण अंकित अनिकेत अनिकेत याची टीम असणार आहे आणि उमरोली या दोन संघांमध्ये मॅच असणार आहे. आता आपण तिसऱ्या मॅचकडे चालणार आहोत. त्याचा ड्रॉ आपल्या समोर लगेचच इथे पाहायला मिळेल, ज्यामध्ये एक संघ असणार आहे आपल्या माध्यमातून या स्क्रीनवर हरिग्राम संघ विरुद्ध वारदोली संघ या दोन संघांमध्ये ही मॅच होणार आहे.
हरिग्राम,
आणि आता या लॉट्स मधली शेवटची मॅच आपल्याला पाहायला मिळेल. अर्थातच पाच जानेवारी दोन हजार चोवीस ची शेवटची मॅच आपल्याला पाहायला मिळेल आणि आपल्या स्क्रीनवर लवकरच इथे पाहायला मिळेल आपल्याला ती मॅच.
सुरुंगपाडा,
सुरुंगपाडा विरुद्ध पिरकोन या दोन टीम आपण स्क्रीनवर पाहू शकता. सुरुंगपाडा विरुद्ध पिरकोन. तीन दिवसाचा लॉट आपण सगळ्यांनी पाहिलात. पुन्हा एकदा सगळ्या खेळाडूंचं आणि आता आपण शेवटच्या लॉटकडे, अर्थातच शेवटच्या दिवसाकडे. सहा जानेवारी दोन हजार चोवीस हा शेवटचा दिवस आहे, ज्यामध्ये या स्पर्धेचा चॅम्पियन अर्थातच भारतीय जनता पार्टी पुरस्कृत चार दिवसीय चार दिवस रात्री क्रिकेटच्या स्पर्धेमधला शेवटचा दिवस आपण एन्जॉय करणार आहोत. सहा जानेवारी दोन हजार चोवीस आठ फायनल डे, आठ संघ खेळणार आहेत. यामध्ये आपल्याला पहिल्या दोन संघांचं सोडत इथे पाहायला मिळेल स्क्रीनवर. हा लॉट असणार आहे बी आणि यामध्ये आठ संघांमध्ये आपल्याला सोडत करायची आहे. पहिल्या दोन चिठ्ठ्या आपल्या स्क्रीनवर येतील.
मांडा,
मांडा विरुद्ध नारपोली या दोन संघांमध्ये पहिली मॅच म्हणजे अर्थातच आयोजक आणि विरुद्ध मांडा संघ या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि दुसरी मॅच आपल्याला शेवटच्या रात्रीमधली, शेवटच्या रात्री आणि दिवसामधली, कारण दिवस रात्री या क्रिकेटच्या स्पर्धा आहेत, वाशिवली विरुद्ध खार्डी या दोन टीम मध्ये दुसरी मॅच शेवटच्या दिवस रात्रीमध्ये पाहायला मिळेल. तिसरी मॅच आपण पाहणार आहोत स्क्रीन स्क्रीनवर. एक संघ असणार आहे आपल्याला पाहायला मिळेल. एक संघ प्रकाश पाटील आम्हाला सांगतील, पोसरी विरुद्ध जोवेली या दोन टीम मधली ही मॅच आपल्याला पाहायला मिळेल. शेवटच्या रात्रीमधली ही तिसरी मॅच आणि या संपूर्ण स्पर्धेमधली शेवटची मॅच म्हणजे शेवटच्या रात्रीमधली शेवटची मॅच आपण एन्जॉय करणार आहोत. भातान विरुद्ध कानपोली, स्क्रीनवर आपल्याला स्पष्ट दिसेल भातान विरुद्ध कानपोली अशा स्पर्धेचं आयोजन असेल. पुन्हा एकदा उपसरप सरपंच, उपसरपंच व सदस्य चषक दोन हजार चोवीस मध्ये सगळ्या टीमचं अर्थातच चोवीस ग्रामीण संघांना इथे प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर सगळ्या टीमचं आपण मनापासून स्वागत करूया आणि मी विनंती करेन आपल्या सगळ्या सदस्यांपर्यंत हे लाईव्ह लॉट आपल्यापर्यंत पोहोचले असतील, आपण ते लाईव्ह लॉ लॉट ऐकतही असाल अशी अपेक्षा धरूयात. बरोबर दुपारी तीन वाजता मॅचला सुरुवात होणार आहे, या गोष्टीची आपण दक्षता घ्यायची आहे. सगळ्यांचं मनापासून स्वागत. ॲडव्हान्समध्ये सगळ्यांनाही नवीन वर्षाच्या शुभेच्छा असतील, कारण दोन हजार चोवीस मध्ये आपण या स्पर्धेची सुरुवात करणार आहोत. भारतीय जनता पार्टी नारपोली दिवस रात्रीय क्रिकेटची स्पर्धा सरपंच, उपसरपंच व सदस्य ट्रॉफी दोन हजार चोवीस. काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल अजूनही आयोजकांच्या माध्यमातून.
ज्या पाच तारखे ज्या चार तारखेला भातानपाडा जिंकले, सिद्धिकरवली उमरवली, ती पाच तारखेला खेळवणार आहेत त्या चार चार टीम.
ई लॉट मधले पाच जानेवारी दोन हजार चोवीस भातानपाडा विरुद्ध चिखले आणि सिद्धी करवले विरुद्ध डेरवली.
हां, या चार तारखेला निघाल्या होत्या, त्या पाच तारखेला.
हा या ज्या हे जे दोन संघ आहेत ते आपण दक्षता घ्या. या चार तारखेचा ड्रॉ निघालेला भातानपाडा विरुद्ध चिखले आणि सिद्धी करवले विरुद्ध डेरवली या चार तारखेचा जो ड्रॉ होता दोन संघांचा तो आपण पाच तारखेला खेळवणार आहोत. या गोष्टीची आवर्जून दक्षता घ्या.
आणि चार आणि पाच तारखेचा चार तारखेला.
आणि जो पाच तारखेचा लॉट्स होता अर्थातच जाताडे विरुद्ध बोरले आणि दहिवली विरुद्ध गिरवले हा आपण चार तारखेला खेळवणार आहोत. या सगळ्या गोष्टीची आपली माहिती आपल्यापर्यंत पोहोचली असेल. काही कन्फ्युजन असेल आणि नसावं कन्फ्युजन, कारण मोठ्या टुर्नामेंट्स आहेत. यावर्षी एक चांगलं आयोजन आपल्याला पाहायला मिळेल. पाच पारितोषिक असणार आहेत मित्रांनो, चार दिवस रात्री या स्पर्धेमध्ये पाच तारीख पारितोषिक आणि खूप चांगली स्पर्धा असणार आहे यावर्षी. जरूर या. तीन वाजता या स्पर्धेला सुरुवात होईल दुपारी बरोबर पहिल्या दिवशी, अर्थातच तीन तारखेला पहिल्या दिवशी या स्पर्धेची सुरुवात होणार आहे. आपण सगळे प्रेक्षक या स्पर्धेला एन्जॉय कराल आणि तिथे आवर्जून भेट द्याल याची आपण जरूर इथे ए लॉट्स मधले संघ आपण पाहणार आहोत. पहिल्या ए लॉट मधले पुन्हा एकदा रिपीट करतो मी, सावळे विरुद्ध बो, बोनकोडे या संघामधली ए लॉटची पहिली मॅच आपण पाहणार आहोत. बामण डोंगरी विरुद्ध कामोठे दुसरी मॅच, तिसरी मॅच आपण चांभारली विरुद्ध आरसीसी पेठ, चौथी मॅच नागाव विरुद्ध भंगारपाडा. बी लॉट्स मधली आपण मॅच इथे पाहणार आहोत. अर्थातच बी लॉट्स मधली मांडा विरुद्ध नारपोली चार तारीख असणार आहे, सहा जानेवारीची तारीख असणार आहे, माफ करा. मांडा विरुद्ध नारपोली, वाशिवली विरुद्ध खार्डी, पोसरी विरुद्ध जोवेली आणि भातान विरुद्ध कानपोली सहा तारखेला होणाऱ्या या मॅच आपण पाहाल. त्यानंतर चार तारखेचा हा लॉट्स आपल्याला समोर पाहायला मिळेल. चार जानेवारी दोन हजार चोवीस जाताडे विरुद्ध बोर्ले, ई मधला हा लॉट्स असणार आहे. जाताडे विरुद्ध बोर्ले, दहिवली विरुद्ध गिरवले आणि डी मध मधले जे आठ संघ आहेत चार तारखेचे, ज्यामध्ये कैरे विरुद्ध रांजणपाडा, उमरोली विरुद्ध कोन, हरिग्राम विरुद्ध वारदोली आणि सुरंगपाडा विरुद्ध पिरकोन हा चार तारखेचा लॉट्स असणार आहे. आणि पाच तारखेचा लॉट्स आपण पहिले चार संघ पाहणार आहोत ई लॉट्स मधले. भातानपाडा विरुद्ध चिखले, सिद्धी करवले विरुद्ध डेरवली आणि त्यानंतर सी लॉट्स मधले कंपल्सरी आठ संघ, कोपर विरुद्ध शेलू, उत्कर्ष सावळे विरुद्ध कडाव, चिरले विरुद्ध रीस आणि बेलापूर विरुद्ध हाल अशी ही मॅच होणार आहे. सगळ्या कॅप्टन पाठीराख्यांपर्यंत ही माहिती पोहोचली असेल. वेळेवर उपस्थित राहा आणि या स्पर्धेला सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सगळ्या चाळीस संघांना जे ग्रामीण ग्रामीण संघ खेळत आहेत त्या सगळ्या संघांना आपण या स्पर्धेच्या हार्दिक शुभेच्छा देऊयात. भेटूयात आपण थेट नवीन वर्षामध्ये, अर्थातच तीन जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये. तोपर्यंत आपल्यापर्यंत माहिती पोहोचली असं मी असं मी विचार करून हा हा कार्यक्रम इथेच संपवतो. पुन्हा भेटूया तीन तारखेला. धन्यवाद. Thank you.